संध्याकाळची मस्त अशी दिवाबत्ती झालेली आहे, बघू शकता छानशी अशी. मस्त स्वामींची पण धूप, अगरबत्ती, दिवा वगैरे मस्त लावला संध्याकाळची तिन्ही सांजेचं छानसा असा. इथं छान चहा असा झालेला आहे आपला. आता चहा घेऊ आता आपण मस्त चहा. धरा हो चहा.
तेव्हा चेहरा फोटो चांगला काढ.
चहा प्यायला बोलवा.
या चहा प्यायला.
गार लागते काय ले?
लय थंडी वाजते.
मग काय जाम झाला सगळं. आमची आका बसली. आका, अगं चहा घे गरम गरम.
हम्म. होय,
अगं लय गार लागते काय तुला?
लय गार लागते बाई आता.
आमची आका पॅक झाली एकदम.
लय थंडी आहे, लय थंडी आहे.
हां, तुमच्या गावाला आहे का असं गार?
गावाला हाय पण काय बी असतं तिथं.
शेकुटी
शेकोटा करत्यात, उन्हाला बसत्यात. इथं काय आहे? <laughs> इथं कोंडून खडखड खड करायला बसायचं.
इथं काय कोंडून मग काय.
याच्या प्यायला.
हम्म, संध्याकाळचा टाईम आहे चहाचा.
हम्म, चहाचा.
मग काय.
चहा पिया आता थंडीचा.
हा, आमच्या आकाला चहा लागतो. चहाची लवर आहे आमच्या आका.
हो,
घे मग चहा.
या चहा पिया.
आहे.
आता वांग,
कसलं वांग बनवते?
खरं वांग.
खारं वांग बनवते ना?
हम्म.
आता काय काय साहित्य घेतले सांग.
आता ही खोबरं घेतल्यात, लसूण घेतला, हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता, शेंगदाणं, आता धना पावडर, धना पावडर, हळद, जिरी मिरी, जिरी, ही मोहरी, ही हळद आणि ही धना पावडर, शेंगदाणं, ही वांग आणि ही खोबरं, ओलं खोबरं घेतल्यात, आलं घेतले, लसूण.
हां, आलं, हं, हं. बरं चालतंय. हं. आता अगोदर काय करायचं?
आता ही बारीक करायचं.
आता
ही नाहीतर घेतला, चालू केली, कवर कढई मांडली.
हं, हं.
आता शेंगदाणा भाजून घ्यायचं.
शेंगदाणा भाजून घ्यायचं का?
हम्म.
शेंगदाणा भाजून घ्यायचं आता.
हम्म.
ताजी वांगी का?
हा, ताजी वांगी. मन लावून ध्यान धरून करायचं, घालायचं लेकरांना, म्हणजे भाकर माणूस जेवतं पोटभर.
हां. हम्म.
चटा चटा भाजून द्यायचं चांगलं खरपूस शेंगदाणा असं.
करायचं इथं शहरात बा आणायचं, बाजारात न करायचं,
हा, रानात डायरेक्ट तोडलं की.
घरात लगी करायचं,
हम्म. आमच्या आकाला ना खारं वांग लय भारी जमतं, लय भारी लागत चवदार हाताला. पहिले आमच्या आका पाट्या वाटून करायच्या.
पाट्यावर वाटून. आता मिक्सर निघाल्यात.
हा,
आता कोण वाटतंय पाटावर? आता कुठं पाऊस येतंय, आता कुठं वाटत पाट्यावर.
चांगलं शेंगदाणा भाज्या आता काढायचं ना.
ताजा लसूण मसालाच आहे की आता. सासून खोबरं बारीक करायचं
हां, टाक. हम्म.
आणि मिरची बारीक करते मी नाही ते, आणि खोबरं टाकते,
मिरची टाकून घेतली आता. हां, आलं, मिरची
लसूण, मीठ, खोबरं.
आणि खोबरं. आता हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे.
हा हा
आता शहाणच कुठं टाकला का तो? हम्म. लसूण खोबरं ते मगाचं वाटण वाटलेलं आणि त्यात आता हां
हे सगळं एक जागी करायचं, मिसका करायचा ह्याचा आणि त्यात भरायचं.
हां
केलं का शेंगदाणे वाटणाचा, आणि त्या वांग्यात भरायचं
वांग्यात. हां, हम्म.
असं मिसका.
म्हणजे ओलंच भरायचं का ते सगळं?
मग सगळं ओलंच भरायचं आता.
हा का?
की आता सगळा ह्याचा एक जीव केला.
हां.
आता ही वांग्यात भरून घ्यायचं.
हम्म. आता ह्या सगळा मिक्स केलं ह्याच्यात. आता थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची, त्यात धना पावडर पण टाकले आकाने.
धना पावडर टाकली मग सगळ्याला जाईन ती, वरणं टाकून राहील का.
हां हां, बरं चालतंय. आता वांग असं भरून घ्यायचं.
असं भरून घ्यायचं वांग. योग्य असा त्यात भरून घ्यायचा, रबरबीत मसाला केलेला यात असा भरून घ्यायचा.
हां हां हां.
आणि ही सगळ्या वांग्याची पोटं फाडल्या तर ह्यात भरून घ्यायचा असं हो असा भरून घ्यावा लागतो.
हं. हां.
आणि मग ती तेलात फोडणीत टाकायचं.
हं. आता हां.
तेल टाकलंय, कढई मांडली, हा टाकायचं आणि ते वांग भरलेलं जिरी मोहरी टाकायची.
हं. हां. आता आका ह्या तीन पळ्या तेल टाकले ना का? थोडंसं आका म्हणते थोडं जास्त तेल टाकायचं म्हणजे चांगली ग्रेव्ही होती त्याची.
तेल लई झालं ते चांगलं.
हां हां हां.
मोहरी टाकली, जिरं टाकलं, हळद,
जिरं टाकलं, कोथिंबीर, कढीपत्ता,
कढीपत्ता,
हळद टाकून घ्यायची.
हळद टाकली,
जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली फोडणीला.
कोथिंबीर टाकली. आता ही लाल झालं का नाही वांग टाकायचं.
हं. हं. हां.
एक वांग असं सोडायचं,
हं.
ही वांग भरलेलं वांग त्यात सोडायचं.
हं. असं हे वांगे टाकून घेण्यात आता चांगले परतून घ्यायचं.
हम्म. असं वांग भरून करा घ्यायचं त्यात.
हां.
भरलेलं वांग तेलात परतून घ्यायचं आणि परातल्यावर उलट त्याला थोडं पाणी टाकायचं.
हां.
उरलेला मसाला खलून घालायचा त्यात.
हां.
वांग्यात मसाला ते सगळा परतून घ्यायचा असा.
हम्म.
भरलेल्या वांग त्यात परतायचं मसाल्यात असं.
थोडंसं पाणी टाकलंय आता.
परतून निघन वरवर पाणी टाकायचं थोडं आणि परतून घ्यायचं. ते परातलं म्हणजे मग त्याला चांगलं चटका बसतो वांग्याला. मग ते वापरलं म्हणजे गोड लागतं.
हम्म. ह्यात पाणी टाकून घेतलंय.
हम्म.
चांगलं आता उकळी आणून द्यायची ह्याला एखादी.
हम्म. वांग बघा कसं तरी आली त्याला अजून शिजायच्या आधीच वांग.
हम्म. हम्म.
एक
चांगलं शिजून द्यायचं त्याला आता दहा पंधरा मिनटं अजून. हा, अरे उकळी आणू आपण ह्याला छान असं.
हम्म. मोकळी येऊस तर राहून द्यायचं.
हा, चांगले उकळी फुटली आता वांग्याला. हो का, बघू शकता.
हम्म, आता काय माहिती.
बघा आमच्या आकाने कसलं खारं वांगं केलंय.
बघा आता खाऊन.
वास तर लय भारी येतोय आका.
मग बघा वांग.
हा हा, का बघा. कन्नन हो, ताजी वांगी चांगली कवळी.
चांगली तर वांगी.
हम्म.
वांगी चांगली तर मसाला बी चांगला केलाय. खावा आता.
हा, आमच्या आकाचं फेवरेट खारं वांग आहे ना आका?
हा.
आणि अजून काय आवडतं?
खरं काढलं.
हां.
तेवढं खायचं.
खारं कारलं कसं करायचं? खारं कारलं?
खरं काढ <coughs> ते असंच भरून करतात.
हा का?
खरं काढलं असंच भरून करायचं.
हां.
खऱ्या वा कारल्याला पाणी करायचं नाही वांग्यावानी, मोकळं करायचं आणि तेलाच्या वाफीत करायचं.
हां. हां.
मग मग खाऊन ते खरं काढलं.
आमच्या आका तुम्हाला ना खारं कारलं करून दाखवणार आहे तिच्या पद्धतीने.
हम्म.
होय.
हम्म. बघा ह्या का तरी कशी आली बघा. कसं शिजले, पिवळं जरद झाले, कशी रशी आली तरी उतारली बघा.
हम्म. हम्म. हम्म.
का बघा खाऊन बघा. बघा ह्या का वांग कसलं वांग झाले.
हा. हम्म.
असंच करीत जा आणि खात जा.
हम्म.
ह्या का हेडवला मला काय करायचं ते सांगा.
हा.
हेडवला भेटू आणि काय बनवायचं ते सांगा.
हा.
बघा ही कसं
आकाला कमेंट करून सांगा कसं झालं आकाचं वांग, खारं वांग.
हा ह्या का तरी कशी आली बघा.
हम्म, मस्त झाले आता. एकदम असं रसरशीत झाले.
पुन्हा काय बनवायचं ते सांगा, कमेंट करा.
कमेंट करून सांगा.
हा.